Shri Swami Samarth Maharaj आजही आपल्या सोबतच आहे. त्यांच्या अस्तित्वाची प्रतीती आजही आपल्याला येत असते. ज्यांची स्वामीवर नितांत श्रद्धा आणि भक्ती आहे त्यांना श्री स्वामी समर्थांचा साक्षात्कार आजही होत असतो. कारण स्वामी आपल्याला सोडून गेलेच नाही, ते मध्येच आहे. म्हणून तर त्यांनी समाधी घेण्या अगोदर काही क्षण असे म्हटले होते, अरे आम्ही मेले नाही, नाही मी जाणारही नाही, मी सदैव तुमच्या जवळच राहील. विश्वास ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथून साथ देतो मी. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुझ्यामुळेच येते. येणाऱ्या संकटावर मात कशी करता येईल याचा एवढा विचार करा की संकटालाही येण्या अगोदर विचार करावा लागेल. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, तुझी फसवणूक होऊ देणार नाही. साधं सोपं जगावं, दिलखुश असावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथेच सोडावं. जो असे कारण सर्व सृष्टीचे आकारणे, जो लावी भक्तीसी बुलवी मनाच्या दंभ युक्तीसी, असा अविनाशी स्वामी माझा. मोठा अधिकार संपत्ती याचा चिरकाल भरवसा मानू नये. उगाची भीतोसी भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतो कशाला, सदैव तुझ्या पाठीशी आहे. खूप अडचणी आहेत जीवनात, परंतु त्यांना समोर जाण्याची शक्ती फक्त तुझ्यामुळेच येते. तू कोणाला फसवू नकोस, मी आहे तुझ्या पाठीशी, फसवणूक होऊ देणार नाही. जाणीव ठेव शुद्ध मनासी काय व्यर्थ बरळतो, कशासी असो भूक त्यासी तू पुढे काय ठेवितो. ध्येय साध्य करणे कितीही कठीण असो, पण जर आत्मविश्वास असणे तर अशक्यही शक्य होते. काहीच नाही. नामानेच मन अंतरंगात प्रवेश करून स्थिर बनते. नामाची काळजी वाटणे नाहीसे होते, मग तळमळही आपोआप जाते. कृपापूर्ण नेत्र स्वामींनी मायेने भरलेले भक्ताच्या भेटीसाठी दिसतात. आसुसलेले चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते. स्वामीचरण मन सहज दृढ होते. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. क्षणोक्षणी वाटे स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. ब्रह्मांड नायक श्री Swami Samarth. कोणत्याही सकारात्मक विचारांना कोणतेही विष मारू शकत नाही आणि कोणत्याही नकारात्मक विचारांना कोणतेही औषध वाचवू शकत नाही. दुसऱ्याला ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटते, तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला भरवण्यात समाधान वाटते. मी आहे ना तुझ्या पाठीशी. Shri Swami Samarth. ऐहिक जीवनाचे नश्वर स्वरूप जाणावे, निष्काम कर्म करावे. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. प्राण गेला तरीही दुसऱ्या जीवाची हिंसा करू नये. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल.
Shri Swami Samarth. जय जय रघुवीर समर्थ. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.